नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, शेती बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवरती तुम्हाला सोयाबीन, कापूस व इतर कोणत्याही शेती बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती इथे मिळणार आहे. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर आज कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन सोयाबीन बाजारभाव अपडेट झाले आहेत. कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त दर भेटला याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली एक हजार चारशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटला तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटला चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकशे साठ रुपये. पुढची बाजार समिती कोपरगाव. तीनशे वीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला तीन हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे शेहेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकशे साठ रुपये. यानंतरची बाजार समिती मेहकर. आवक झाली एक हजार नऊशे सत्तर क्विंटलची. किमान दर भेटला तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार तीनशे रुपये. यानंतर बाजार समिती लातूर. आवक झाली अठ्ठावीस हजार सहाशे तेहतीस क्विंटलची. किमान दर भेटला चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार दोनशे रुपये. यानंतर बाजार समिती जालना. तेरा हजार सातशे एकोणीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार दोनशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती अकोला. आवक झाली सात हजार एकशे एकतीस क्विंटलची. किमान दर भेटला तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती मालेगाव. पंचवीस क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार नऊशे नव्वद रुपये. मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव अपडेट. जर तुमचा जिल्हा किंवा तुमची बाजार समिती या व्हिडिओमध्ये नसेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा की या बाजार समितीचे बाजारभाव आम्हाला पाहिजे, तर आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून त्या बाजार समितीचे सोयाबीन किंवा कापूस बाजारभाव अपडेटविषयी माहिती देत राहू. चला तर मित्रांनो, भेटू एकदा पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.